पाच गरजू शाळांना दहा संगणक तीन थंड पाण्याचे कूलर तीन अपंगांना बॅटरी बाईकचं वाटप जगद्गुरु श्रींच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते केलं जाणार असल्याची माहिती अंबरनाथ पुरातन शिवमंदिराचे पुजारी विजय साहू पाटील यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे पुरातन शिवमंदिर अंबरनाथ सालाबाद परमाने श्रावण मास हिंदू संवर्धन महोत्सव हा तेवीसवा वर्षी आहे तेवीस वर्षी आपल्या या कार्यक्रमात त्या तेवीस वर्षाच्या पित्तार्थ स्वामीजी नरेंद्राचार्य महाराज जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज स्वामीजींचा कार्यक्रम सव्वीस तारखेला आहे सोमवारी तर सर्व भक्तगणांना हात जोडून विनंती की याचा लाभ घ्या सव्वीस तारखेला दहा वाजल्यापासनं तर संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत स्वामीजी दर्शन देणार प्रवचन करणार आणि हिंदू जनजागृती हा मेन उद्देश आहे कारण रामानंदचार्य जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज त्यामुळं हिंदूंची जागरूकपणा येणं सनातन धर्म कसं जसं झोपलेलं असतील त्यांना कसं उठवायचं या प्रवचनाच्या माध्यमातून स्वामीजी करणार आहेत तर यावेळी काय दानधर्म केला के जाणार आहे यावेळी स्वामीजीच्या सांगण्याप्रमाणे गरिबांसाठी दहा कॅम्प्युटर शालेमध्ये आपण दोन दोन कॅम्प्युटर पाच शालेत देणार आहे असे दहा कॅम्प्युटर आपण गरीब शाळा जे आहेत त्यांना देणार आहेत आणि तीन कूलर मोठ्या ज्या शंभर लिटरच्या असतात थंड पाण्याच्या त्या तीन शाळेला तीन आपण देणार आहे त्याच नंतर तीन अपंगांना तीन गाड्या देणार आहोत बॅटरीच्या गाड्या ज्या बाईक असतात बॅटरीवाल्या त्या तीन आपण देणार आहोत आणि त्यानंतर जे मान्यवर येणार आहेत त्या मान्यवरांच्या हस्ते या सर्व कार्यक्रम संपन्न सुरुवात करणार आहोत शरण महाराज येणार आहेत श्रीराम किशोर शरण महाराज एकोणतीस तारीख तीस तारीख आणि एकतीस तारीख संध्याकाळी त्यांचा सहा वाजता कार्यक्रम चालू होणार आहे तर नऊ वाजेपर्यंत सर्व भक्तगणांनी याचा लाभ घ्यावा खूप चांगला कार्यक्रम करतात तेही आणि एक तारखेला भस्म आरती सारखा का कार्यक्रम आहे खूप छान आपल्या इकडं कधी झालेला नाही तोही पहा त्या कार्यक्रमाला एक तारखेला या कारण तो कार्यक्रम आपण कधी बघितलेला नाही असा कार्यक्रम ठेवलेला आहे त्याचा त्याही कार्यक्रमाचा सहा वाजल्यापासून नऊ त्याचा टायमिंग आहे आणि दोन तारखेला या कार्यक्रमाची सोमवारी समाप्ती होणार आहे दोन तारखेला पहिले हवन होईल हवनाच्या नंतर भंडारा आणि या कार्यक्रमाचा समापन होईल यावं म्हणून सर्व हिंदू बंधूंना सनातन धर्म लोकांना हात जोडून विनंती आहे की या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्या हा खूप तलमलीने आम्ही कार्यक्रम सुरू केला होता धर्म जागृतीसाठी हा कार्यक्रम सुरू केला होता आणि हा आज तेवीस बोलता बोलता तेवीस वर्षावर आले आणि ह्यासाठी रामानंदचार्य जगद्गुरू स्वामीजी येत आहेत ये, आपल्या सेवेसाठी आपण नक्की सव्वीस तारखेला या सोमवारी आणि जनजागृतीसाठी हात जोडून विनंती करतो की जनजागृती आपली आता झाली पाहिजे याच्यासाठी आम्ही तेवीस वर्षापासून ही सुरुवात केलेली आहे आणि आता जास्त जास्त लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे दिवशी विविध कार्यक्रम असतात त्याचबरोबर एक ते पाच वाजेपर्यंत भंडारा चालू असतो हजारो लोक या भंडाऱ्याचाही लाभ घेतात तिसरी दिवस भंडारा चालू असतो एक ते पाच वाजेपर्यंत या श्रावण मास महोत्सवामुळे जनतेचं लक्ष मंदिराकडे वेधलं गेलं आणि आता मंदिर परिसराचा विकास होतो त्याच्याबद्दल झाला विकास पुरुष खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी साडेतीनशे करोड या मंदिरासाठी फंड दिलेला आहे आणि आता पण नदीवर एक मोठा का आ, काम सुरू आहे या दोन वर्षात इथं जी तुम्हाला कंपाऊंडच्या बाहेर जी घाण दिसतंय ती सगळी सुशोभीकरण होणार आहे खासदार श्रीकांत शिंदे साहेब जातीने याच्यावर लक्ष देत आहे आणि साडेतीनशे करोड म्हणून त्यांना आम्ही विकास पुरुष म्हणतो की साडेतीनशे करोड आजपर्यंत इथं कोणी दिले नव्हते आणि याचा पूर्ण पुरातन शिवमंदिर अंबरनाथचा कायापालट होणार आहे आणि साहेबांनी सांगितलं आहे अजून जेवढा पैसा लागेल नदी सुशोभीकरणासाठी किंवा अजून त्या याच्यात कमी पडतील पैसे तो सगळा फंड मी तुम्हाला देणार आहे आजूबाजूला काही राहणार नाही एक अगदी सुंदर सा आजूबाजू सा परिसर खासदार साहबानी वचन दिलला है कि मी ये सर्व पूर्ण करना हम लोग हमेशा क्योंकि ये चीज पुरातन खाते के हाथ में है उनका ऐसा कहना है कि यहाँ इसको ऊपर कोई भी कुछ कर नहीं सकते पर यहाँ बहुत सारे चीज की अभी जरूरत है पच्चीस तीस साल पहले उन्होंने कुछ काम किया था पत्थर का तो अभी बहुत जल्दी हम लोग उनसे प्रार्थना करेंगे हाथ जोड़ के बताते रहे उनको लेटर दे रहे कि जल्दी से जल्दी जब तक वहाँ का सूसर हो रहा है तो ये जो बारिश का पानी अंदर गिर रहा है उसको बंद करने के आपके पास क्या टेक्नोलॉजी आई वो आप चला के वो टेक्नोलॉजी लगा के ये पानी मेहरबानी करके बंद कीजिए और जो मूर्ति का घसरन हो रही है जो मूर्ति टूट रही है उसको किस ढंग से आप बचा सकते तो उसको बचाने की कोशिश करिए तुमच्या माध्यमातून असे अनेक वेळा कार्यक्रम आयोजित केले जातात हिंदू धर्माच्या आणि संरक्षणच्या आता या बाबतीत म्हणजे ह्या पुढे कार तुम्ही घेण्याचा कार्यक्रम करता येईल सुरुवातीला आपण जेव्हा कार्यक्रम चालू केला जागरूक व्हावं त्याच्या पाठीमागचा हाच उद्दिष्ट होता यांचा एकोणतीस तीस आणि एकतीस ऑगस्ट संध्याकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत तीन दिवस त्यांचा कार्यक्रम चालणार आहे व्हिडिओ पाठवले खूप शानदार तो कार्यक्रम आहे मी पण व्हिडिओवर बघितले त्याला काय म्हणतात तेही माहिती नाही पण शंकराचं उभं हूब जे भस्म हका स्वानंद मीडिया अंबरनाथ साई समर्थ ज्योतिषालय एस्ट्रोलॉजर एंड पार्मिस्ट पंडित टी एस भट्टर गुरु जी अनेक राजकीय नेता उद्योगपति गुरु जी ऐसी परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता गृह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत सम्पूर्ण परिहार करते हैं आपकी एक समस्याओं को गुरु जी गुरुजी को आज ही आकर मिलिए मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ापाव बाजू में थाने मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स ताजा घड़ा सा न्यूज ला सब्सक्राइब करा बेल आईकॉन क्लिक करा